बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भामध्ये भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश आणि तेलंगण सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणामध्ये पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो. सर्जाराजाचा सण म्हणजे पोळा. ढोल, ताशा, संबळ आणि डीजेच्या वादनामध्ये बैल मिरवणुकीला काढण्यात येतात. पुरणपोळीचा नैवेद्याचा घास या दिवशी बैलांना भरवला जातो. बैलपोळा सण घरातील बैल अथवा पाळीव प्राण्यांविषयी कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करणारा एक महत्त्वाचा सण आहे. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन करणं, बैलांमुळे शेतकऱ्याला शेत नांगरणं सोपं जातं. साहजिकच बैल हा प्राणी शेतकऱ्याचा जीवाभावाचा असतो. त्यामुळे वर्षाचा एक दिवस तरी त्याची कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि त्याची वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी यासाठी बैलपोळा सण साजरा केला जातो. आधुनिक जगामध्ये ट्रॅक्टरद्वारे शेत नांगरलं जात असलं तरी मात्र असं असूनही पारंपरिक पद्धतीनं साजरा होणारा बैलपोळा मात्र शेतकरी बांधव आवर्जून साजरा करतात. ज्यांच्याकडे बैल नसतात किंवा कामानिमित्त शहरी भागात राहावं लागतं असे लोक मातीच्या किंवा लाकडाच्या बैलांची प्रतिकात्मक पूजा करतात. या दिवशी बैलांकडून कोणतंही कष्टाचं काम करून घेतलं जात नाही. बैलांना सजवलं जातं आणि त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य करण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. बैलपोळ्यासाठी बैलांना रीतसर आमंत्रण देण्याची पद्धत आहे. यासाठीच आज आवतान घ्या आणि उद्या जेवायला या अशा शब्दात बैलांना घरोघरी आमंत्रण दिलं जातं. काही ठिकाणी करमणूक म्हणून बैलांची मिरवणूक काढली जाते. यासाठी घरातील बैलाला सुंदर शाल आणि रंगरंगोटी करून सजवलं जातं. हिंदू संस्कृतीतील वृक्ष, प्राणी यांची पूजा करण्याची पद्धत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.